भिजल्यानंतर गरम गरम वडापाव खायला कोणाला नाही आवडत? तर भिजायला गेले होते कुठे? हॅलो फ्रेंड्स, आजचा प्लॅन बाहेर जायचा होता. कुठे चला सांगते, येताय ना? आज सुट्टीचा दिवस होता म्हणून अचानक ठरवलं फिरायला जायचं. लगेच रेडी झाले. मी आज लेव्हेंडर कलरचा कॉर्सेट घातलाय. मला खूप असं जास्त सजायला नाही आवडत, पण इयरिंग आणि लिपस्टिक मात्र कंपल्सरी लागतं. आता जाण्यासाठी निघाले. जाता जाता खूप पावसाचं वातावरण झालं होतं. जरा जरा पावसाचे थेंबही पडत होते. पुढे काळवंडलेलं वाटत होतं आणि मागचा रस्ताही ना ऊन होतं. काय कळतच नव्हतं नेमकं काय होतंय. पण पाऊस येता येता थांबला. मी आज जाते रत्नागिरीतील पानवल धबधबा बघायला आणि भिजायलाही. दरवर्षी येथे धबधब्यावर खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होते. निसर्गरम्य नजारा पाहून मनही खूप प्रसन्न होतं. माझ्या घरापासून फक्त 8 किलोमीटर अंतरावर हा स्पॉट आहे. मस्त माझं भिजून झालं, खूप मजा केली, पण व्हिडिओ शूट नाही करता आला. त्यानंतर आम्ही आलो गरमागरम वडापाव खायला. खूप गार लागत होतं आणि भूक पण लागली होती. त्यानंतर घरी येऊन मस्त फक्कड चहा केला. असा होता माझा आजचा दिवस. भेटूया.